अख्खा बॉलिवूड एक तरफ आणि emran hashmi एक तरफ. इसको क्यों नहीं मिला यूनिफॉर्म, हम सबको क्यों मिला है? ये कहीं पर भी चौकड़ी मार के बैठ जाती है, इसका क्या है मतलब? अगं मुली इतक्या वेड्या आहेत त्यांच्यासाठी. मला इतक्या मुलींचे फोन आले, मेकअप आर्टिस्ट आणि हेअर ड्रेसर्स वगैरेचे, की आम्हाला एकदा त्यांना भेटायचं आहे, बघायचं आहे, एक फोटो काढायचा आहे, आम्ही येतो, असेच येतो वगैरे.
अजूनही आहेत. आणि
म्हटलं असं नाही करता येत. अरे लोकांनी आपल्याला घाबरण्यापेक्षा आपल्याला मान दिला पाहिजे. हा माझा एक सतत एक प्रयत्न सुरू असतो की नाही भाई, की ही लाईन, ही बाउंड्री तुम्ही क्रॉस नाही करायची.
ती आली, तिनं पाहिलं आणि तिनं जिंकलं. असंच काहीसं होतं जेव्हा amruta khanvilkar कुठल्याही प्रोजेक्टचा भाग असते आणि असंच काहीसं घडलंय जेव्हा नेटफ्लिक्सची taskaree आता जगभरातल्या टॉप टेन सिरीजमध्ये आहे आणि मिलियनच्या मिलियन व्ह्यूज रोज येत आहेत. So Amruta Khanvilkar is here. Amruta, खूप खूप स्वागत आहे तुझं नवशक्तीमध्ये.
Thank you Nilima, thank you, thank you so much.
आणि सर्वात सुरुवातीलाच खूप अभिनंदन, कारण इतकी जबरदस्त सुपर डुपर हिट झाली आहे taskaree.
<laughs> Thank you. <laughs> हो हो, अगदी बरोबर आहे.
सो तू सांग.
म्हणजे अगदी पंधरा डिसेंबरपर्यंत आम्हाला माहितीच नव्हतं की taskaree जानेवारीत येणार आहे. सो दोन हजार सव्वीसची सुरुवात फार धमाक्यात झाली माझी आणि खूप सरप्रायझिंग झाली. इनफॅक्ट हे पहिलं वर्ष होतं जिकडे मी कुठल्याही प्रकारचं रेझोल्युशन, संकल्पना वगैरे असं काहीही, संकल्प वगैरे असं काहीही केलं नव्हतं. मी म्हटलं की जाऊ दे, आता जे होईल ते होईल. आणि अर्थातच मी लग्नपंचमीच्या तालमीत होते तेव्हा त्याच्या तालीम चालू होत्या आणि म्हणजे ते म्हणतात ना जोरात सुरू होतं सगळं. आणि पंधरा डिसेंबरला वगैरे साधारण मला फोन आला नेटफ्लिक्समधनं की तुमचं आपण taskaree सेकंड वीकमध्ये आणतोय, तर तुमच्या डेट्स हव्यात. आता माझं असं झालं, बाबा प्रयोग लागलेत, आता कुठून डेट्स मॅनेज होणार आहेत आणि काय होणार आहे.
<laughs>
पण जे तुमच्या नशिबात लिहिलेलं असतं ते तुम्हाला मिळतं ना, त्यातला प्रकार झाला. नऊ तारखेपासनं आमचे सात सांगली, सातारा, कोल्हापूर प्रयोग लागणार होते. सात आणि आठला नेटफ्लिक्सचे सगळी ट्रेलर लॉन्च, इंटरव्ह्यूज वगैरे सगळं ऑलरेडी झालं होतं. So I was very very happy की बाबा मला सगळं हे मिळालं, सगळं करता आलं आणि मजा आली. एकतर काम करताना खूप मजा आली. दोन हजार पंचवीसमध्ये मी या सिरीजचं शूट केलं होतं आणि ती दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आली, धमाकेदार झाली, लोकांपर्यंत पोचली ती आणि I am very happy, कारण एक वेगळ्या प्रकारचं पात्र मी निभावलं आणि मला खूप मजा आली ते पात्र करताना.
लगेचच. Yes, आणि अमृता म्हणजे ऑफकोर्स तू नेहमीच असाच प्रोजेक्ट निवडतेस ज्याच्यात तो भारीच असतो, म्हणजे याच्यात काही शंकाच नाही.
<laughs>
पण जेव्हा एका नेटफ्लिक्सच्या सिरीजचा भाग होणं हे अर्थातच खूप विशेष असतं. या आधीसुद्धा ओ टी टीवर तू काम केलेलंच आहेस आणि तेही अर्थात दर्जेदार होतं, जिओ हॉटस्टारला असं किंवा वेगवेगळे, पण netflix एक कुठेतरी एक काहीतरी नेटफ्लिक्सचा एक काहीतरी आहे बाबा.
हो हो, अगदी अगदी बरोबर आहे. म्हणजे एकतर माझं पहिलं असोसिएशन आहे आणि मला फार हवं होतं की मी त्यांच्याबरोबर काम करावं.
Yes, please tell us about it.
पण मला असं वाटतं की नीरज पांडे सरांबरोबर मला काम करायचं होतं. म्हणजे मी तुला सांगते, मला जेव्हा त्यांच्या ऑफिसमधनं विकी सडाना जे कास्टिंग डिरेक्टर आहेत त्यांचा फोन आला तेव्हा मी ॲक्च्युली चार दिवसाच्या रोलसाठी गेले होते. पण काही दिग्दर्शकांबरोबर तुम्हाला काम करायचं असतं ना, तर मी त्या अनुषंगाने गेले होते. आणि I don't know काय सरांच्या मनात आलं, सर म्हणाले की एक काम करूयात आपण अमृता, आपण तुझं एक वेगळ्या पात्रासाठी पण ऑडिशन घेऊयात. मग मी घेतलं. मग त्यांनी मला विचारलं की तुला ॲक्शन येतं का? तर म्हटलं सर मी डान्सर आहे, मला तुम्ही कोरिओग्राफी दाखवा, मी ते करून दाखवीन तुम्हाला. आणि तसंच झालं, त्यांनी ती अख्खी ॲक्शन कोरिओग्राफी केली आणि मग ते म्हणाले ठीक आहे, you are on board for Mitali Kamat.
हां. <laughs> वॉव! हो. हो.
आणि मजा आली. राघव सर, नीरज सर या दोघांनी शूटिंग केलं आणि ॲज डिरेक्टर्स म्हणून. पण emran hashmi सर, नंदीश, आमच्या सगळ्यांची इतकी मस्त कॉमराडरी जमली होती. आपले आपले कट्यार काळजात घुसलीचे D O P Sudhir Palsane sir ते शूट करत होते. सो खूप मजा आली मला, खूप मजा.
वाह, वाह! क्या बात है! आणि अर्थात emran hashmi सोबत काम करणं नक्कीच एक वेगळा अनुभव असेल.
हो हो, अगदी अगदी अगदी
सध्या ते म्हणतात की त्यांची ते टू पॉइंट ओ इनिंग सुरू झालेली आहे.
अगदी बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की ते ते जे म्हणतात ना की अख्खा बॉलिवूड एक तरफ आणि emran hashmi एक तरफ, ते आमच्यासाठी इतकं वर्क झालं.
How was it?
कारण एकतर मुळात म्हणजे नीरज पांडे यांच्या लिहिलेल्या कुठलंही, मग ती फिल्म असो, ओ टी टी सिरीज असो, ते त्यांची पात्र इतकी वेगवेगळी असतात आणि त्याच्यात मोठ्यातला मोठा स्टार पण स्टारसारखा वाटत नाही. सो emran hashmi हे कस्टम ऑफिसर वाटतात, ते इम्रान हाशमी नाही वाटत.
हो, ते कॅरेक्टर वाट
आणि ते लिहिलं इतकं सुंदर गेलंय, प्रत्येक कॅरेक्टर इतकं सु इतकं छान लिहिलं गेलं आहे आणि लोकांना ते इतकं आवडलं आहे.
अर्जुनचं कॅरेक्टर पण मस्त.
सो मला इकडे लेखक आणि दिग्दर्शन या दोन्ही, लेखन आणि दिग्दर्शन या दोन्ही बाजूंना खूप महत्त्व आहे नीरज पांडे फिल्म्समध्ये, म्हणजे फ्रायडे स्टोरी टेलर्समध्ये. आणि खूप मज्जा आली आम्हाला ते करताना.
नक्कीच. आणि असा एक किस्सा सेटवरचा जो आज नक्कीच टेकअवे म्हणून मला ऐकायला आवडेल की emran hashmi सोबत सेटवरचा वावर, how was it?
अगं ॲक्च्युली ना आमच्या तिघांची, म्हणजे माझी, नंदीश आणि इम्रान सर यांची कॉमरॅडरी दिसणं खूप गरजेचं होतं, कारण आम्ही एका लेवलचे ऑफिसर्स आहोत. आणि माझं माझं जे कॅरेक्टर आहे ना ते ते खूप मजा मस्ती करतं, म्हणजे बॉसला काही विचारू शकतं, कोणालाही जाऊन कान फडवू शकतं वगैरे वगैरे. सो ना मी तसाच एक साधारण वावर करायचे, Aura हा एक तसाच आपला एक बिडू टाईप्स, एक असा ब्रो टाईप्स असं करायचे आणि ते त्यांना फार आवडायचं.
Aura. <laughs>
म्हणजे आमचा ॲक्च्युली आईस ब्रेक कधी झाला होता, मी मेन शर्ट्स आणि डेनिम्समध्ये फिरायचे आणि ते बिचारे कंटिन्युअसली व्हाईट युनिफॉर्म घालायचे. आता त्याचं त्याचं त्या युनिफॉर्मचं एक डेकोरम असतं, you know, एक सांभाळावं लागतं, एक तर पांढरं आहे. तर त्यांचं असं व्हायचं की इसको क्यों नहीं मिला है युनिफॉर्म, हम सबको क्यों मिला है, ये कहीं पर भी चौकड़ी मार के बैठ जाती है, इसका क्या है मतलब.
हां.
आणि मग तो आमचा एक आईस ब्रेकिंग मोमेंट होता. बट he was fantastic. म्हणजे जर का ते असे फ्रेंडली नसते, ते असे म्हणजे बोलके नसते ना, तर मला वाटत नाही की आम्ही, मी आणि Nandish, we are relatively very young actors. So मला असं ती ती लेवल क्रॉस करून त्यांच्याशी काय बोलू, काय संभाषण करू हा प्रश्न पडला असता. But all thanks to him की he was absolutely chill. आणि अगं मुली इतक्या वेड्या आहेत त्यांच्यासाठी, मला इतक्या मुलींचे फोन आले, मेकअप आर्टिस्ट आणि हेअर ड्रेसर्स वगैरेचे, की आम्हाला एकदा त्यांना भेटायचं आहे, बघायचं आहे, एक फोटो काढायचा आहे, आम्ही येतो, असेच येतो वगैरे.
अजूनही आहेत आणि
म्हटलं असं नाही करता येत, अरे काय वेडे आहात का तुम्ही. बट म्हणजे तेवढं फॅन फॉलोईंग आहे. But he is unbothered, absolute gentleman आणि unbothered with his success.
fan Focused आणि हो.
हो एकदम.
अच्छा, unbothered with success also.
हो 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 अगदी. म्हणजे लोक एवढं त्यांना ते म्हणतात हो, म्हणजे की त्यांना फक्त यायचंय, त्यांचं काम करायचंय आणि निघायचंय.
That's a rare quality, right? Yeah.
अत्यंत वेल रेड माणूस आहे, अत्यंत हुशार माणूस आहे आणि म्हणजे लँग्वेजवरती इतका कमांड आहे. कुठलीही घ्या, म्हणजे तुम्ही उर्दू घ्या, हिंदी घ्या, English, but I just think that ते एक इतका सुंदर ऑरा घेऊन येतात ना आणि त्याच्यामुळे इझी होतं सेटवरती काम करणं.
आणि ती मिताली, ती जी काय बॉक्सिंग करते, ॲक्शन करते जी काय, ते तू कसं, आणि त्या बॉक्सिंगसाठी वेगळी काही ट्रेनिंग केलंस का?
हो हो हो. नाही, ट्रेनिंग नाही घ्यावी लागली, कारण मला असं वाटतं आमचं जेव्हा
अच्छा. आणि तुझा अर्थात स्वतःचाही फिटनेस तेवढा स्ट्रॉंग आहेच आहे.
हां तेच तेच म्हणजे एकतर मी किकबॉक्सिंग करते, सो मला ते पंच बिंच, म्हणजे मला आठवतं की जेव्हा त्यांनी ती ऑडिशन बघितली होती ॲक्शनवाली, तर ते म्हणे पंच बहुत अच्छा मारती है, पंच बहुत अच्छा, एनर्जी बहुत अच्छी है. आणि त्यांना खूप आवडलं होतं. म्हणजे ज ज्या प्रकारे एकतर तो ॲक्शन सिक्वेन्स शूट पण झाला आहे ना यार, इतका मस्त शूट केला आहे म्हणजे सुधीर सरांनी वगैरे. आणि एंडला मला लागलं होतं ना इकडे, असा अख्खा बलून झाला होता हाताचा, पण अग म्हणजे पंधराव्या मिनिटाला मला ते ग्लव्ज वगैरे घालून किक बॉक्सिंग करायचं होतं. पण मी म्हटलं मी माझ्या नातवंडांना वगैरे सांगेन ह्या असल्या गोष्टी सगळ्या.
हो. <laughs> ओके. आणि आपण अर्थात सुधीर सरांसोबत कट्यारचं ट्युनिंग होतं, त्यामुळे ते कुठेतरी वर्क झालं का?
हो हो हो, अगदी अगदी अगदी, हो हो हो.
अच्छा. आणि जसं म- म्हटलं की तुमचा तुझा स्वतःचा फिटनेस तर आहेच, आणि आता मला amruta khanvilkar यांना हे विचारायचं आहे की अर्थात तुम्हाला तशी वेळ येत नसेल की जाऊन भाजी आणायला वगैरे जायची, पण भाजीवाले घाबरतात का?
<clears throat> मला जनरलच सगळे घाबरतात नीलू, आता तुला काय सांगू मी, भाजीवालेच सोड. पण नाही नाही, भाजीवाल्यां म्हणजे एकतर मी माझ्या आईला खूप घाबरते, सो तिच्या डिपार्टमेंटमध्ये जे आहे ते मी पडत नाही. मग ती भाजी आणणं असो, किचन किचनमध्ये एंट्री करायची म्हणजे माझं असं ततपप मम होतं की नाही नाही.
हं.
मग ती विचार काय पाहिजे, कशाला लुडबुड करतेस, मग तिला सांगायचं. कारण बाप रे, म्हणजे क चुकून समजा रात्री मला काहीतरी खायचं असेल तर आजही मी तिलाच फोन करते, ऐक ना मला खायचंय, सांगितलं होतं तेव्हा जेवली नाहीस आणि आता चटर फटर खात बसली आहेस तू, बरं ऐक ना ते चिप्स कुठे आहेत, ते बघ त्या तिकडच्या खणात, उगाच वाटेल ती खणं उघडू नकोस वगैरे.
ती त्यांची टेरिटरी आहे.
सो आमच्याकडची मिताली कामत is I.
आई.
<laughs> हा, आणि मम्मीने आम्हाला खूप बडवलंय, म्हणजे लहानपणी मला आणि अदितीला खूप मारलंय तिने.
आणि अदरवाईज लोक amruta khanvilkar यांना घाबरतात. हं.
सो मला असं वाटतं ते जे एक ती स्ट्रेंथ आहे ना की कसा मुक्का कुठे लागतो, हे मला माझ्या आईकडनं ट्रेनिंग मिळालंय.
आहे. <laughs> पण तुलाही तसे जरा घाबरूनच असतात लोक. ये क्या क्या सिक्रेट है, ये क्या ये क्या ऑरा है?
हो. <laughs> नाही, काय मला असं वाटतं की आपण एक नो नॉनसेन्स पर्सन असलो ना की ते तसं होतं.
<laughs>
एक ऑरापेक्षाही एक स्त्री म्हणून तुम्हाला जे एक डेकोरम तुम्हाला जपावं लागतं किंवा आता एवढ्या ठिकठिकाणी आम्ही जाऊन शोज केलेत, म्हणजे ॲज अ परफॉर्मर मी इतके शोज केले, तर तिकडे you know लोकांनी आपल्याला घाबरण्यापेक्षा आपल्याला मान दिला पाहिजे. हा माझा एक सतत एक प्रयत्न सुरू असतो की नाही भाई, की ही लाईन, ही बाउंड्री तुम्ही क्रॉस नाही करायची. आणि आता तर पर्सनल लाईफमध्ये पण मी तशीच आहे, ही बाउंड्री कोणी क्रॉस नाही करायची. आणि मला असं वाटतं एक स्त्री, प्रत्येक स्त्रीला ही बाउंड्री असायला हवी आणि त्याच्यामुळे ते ते रिस्पेक्ट आणि ते घाबरणं असं म्हटलं जातं.
हं. म्हणजे तू आज मिताली म्हणून काय सल्ला देणार आहेस त्या महिलांना सगळ्या?
मला मिताली म्हणून एवढंच सांगायचं आहे की तुमच्या प्रत्येकीमध्ये मिताली आहे, फक्त ती कधी कधी You know लोकांसमोर बाहेर येते आणि कधीतरी येत नाही. पण आपली बाउंड्री आणि आपलं डेकोरम आणि आपला मान हा कुठेही हलता कामा नये ह्या गोष्टीचं आपण भान ठेवत राहावं एक स्त्री म्हणून. आणि दुसरा कोणी क्रॉस करत असेल तर मग आहेच मग मस्त मुक्का द्यायला.
<laughs> बरोबर. हे काटा, मला तो काटाचा आणि वजन काटाचा सीनच आठवला पहिला.
<laughs>
जर या अख्ख्या सिरीजचा टेकअवे म्हणून तुला काय आत्ता सांगायचंय, काय शेअर करायचं?
मला असं वाटतं की when you are right there at the right time with right people, right things happen to you. म्हणजे
You believe in that totally?
अगदी ग, म्हणजे taskaree तर असं म्हणजे राजी माझ्यासाठी असं झालं होतं आणि आता taskaree म्हणजे आउट ऑफ नो वेअर.
हां.
मी चार दिवसाच्या रोलसाठी गेले होते, मग मला मोठा रोल मिळाला, मला त्याच्यात ॲक्शन मिळालं, माझ्यासाठी लिहिला गेला होता तो रोल आणि म्हणजे सगळंच. I think it was just destined to happen.
वो क्या बात है.
<chuckles>
मग आता आम्ही असं म्हणलं तर काही त्यात हे नाही आहे की दोन हजार सव्वीस Amruta is back in action.
मला असं वाटतंय बा आपण सगळेच काम करत असतो निलिमा, कधीतरी काही गोष्टी हिट होतात, कधीतरी होत नाहीत. एक कलाकार म्हणून आपण काही ना काहीतरी वेगळं स्वतःसाठी करत राहायचं आणि आपल्या प्रेक्षकांसाठी करत राहायचं, एवढं मात्र नक्की आहे. कधीतरी मी जसं म्हटलं तर तसं की त्या एका हिट किंवा मिस मागे सुद्धा ना खूप मेहनत असते अगं.
So keep swimming.
मग Yes, आणि just keep swimming, just keep walking, that's about it. कुठल्याही गोष्टीचं जेव्हा ती वर्क होत नाही तेव्हा त्याचं वाईट वा मानून नाही घ्यायचं. येस, आपण त्याच्यावर काम करायला पाहिजे. आणि जेव्हा खूप काहीतरी सक्सेसफुल होतं त्याचंही फार असं वा आता बघा I have arrived असं पण नाही आहे. I have arrived when I had to arrive. Twenty third नोव्हेंबरला I have arrived on this planet earth. पण त्याच्या पुढचा जो काही प्रवास आहे ना तो तो वरखालीच असणार आहे आणि मी ते एक्सेप्ट केलं आहे.
हे कशात नाही येतं अमृता? कारण मला आपण मला आठवतंय की आपण तू केदारनाथला गेली होतीस, तिकडून येताना आपण भेटलो होतो.
<chuckles>
मला ती तुझ्या तुझी जी नजर होती ती इतकी वेगळंच काही सांगून जात होती, म्हणजे अर्थात ते स्पिरिच्युअलिटी होती त्यात.
हो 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 हो.
आणि मला असं वाटतं की हे हे त्यातून आलंय का हे सगळं?
नाही, मला असं वाटतं की एका गोष्टीतनं नाही आहेत ग निलिमा, एका गोष्टीतनं नाही आहेत तुमचे,
का कुठून हे स्पिरिच्युअलिटीतनं आलंय किंवा किंवा स्पिरिच्युअलिटी थोडी आता वाढली आहे असं काही घडलंय?
पण ती वाढा म्हणजे मला असं वाटतं स्पिरिच्युअलिटी प्रत्येकाने एक्सपिरियन्स करायला हवी. मग ते कुठल्या तरी देवळात जाणं असो, तुम्ही तुमच्या घरात मेडिटेशन करणं असो, योग असो, म्हणजे it has to come to you. जर तुम्हाला आयुष्यात काहीतरी तुम्ही करू पाहताय आणि काहीतरी तुम्हाला एक फेथ किंवा एक एक ठोस फाउंडेशन पाहिजे स्पिरिच्युअलिटीची. जसं जसं सक्सेसची परिभाषा प्रत्येकासाठी वेगवेगळी आहे किंवा आनंद किंवा दुःख याची परिभाषा प्रत्येकासाठी वेगवेगळी, स्पिरिच्युअलिटीची पण पर परिभाषा प्रत्येकासाठी वेगळी आहे. माझ्यासाठी मी सकाळी उठून पूजा करणं, माझ्या देवाकडे दिवा लावणं ही माझ्यासाठी it's a मग आता ही सवयच आहे, ते माझ्यासाठी स्पिरिच्युअलिटी. कधी कधी मी नाही जाऊ शकत मंदिरांमध्ये, कधी कधी मोठे मोठे प्रवास करू शकत नाही, तर माझ्या मनात जे आहे ते मी तिकडे माझ्या देवासमोर ठेवते आणि मग त्याचं तो काय करतो ते तो बघतो बाबा. ती माझी रिस्पॉन्सिबिलिटीच नाही आहे.
हां, कारण फक्त अगदी जाता जाता एकच प्रश्न हाच विचारायचा, कारण तुम्ही ॲक्टर्स खूप जास्त वल्नरेबल असता आणि प्रत्येक म्हणजे असं यश येतं, असं अपयश येतं, या सगळ्या पायऱ्यांमधनं तुम्हाला सतत जावंसं लाग जावं लागतं. मग अशा वेळी हे काय असतं, हे आतून शांत होणं कुठून येतं?
हे बघ, नेहमीच आपण शांत राहू शकतो असं नाही आहे. तुम्हाला त्रास होणारच आहे, तुम्ही माणूस आहात, तुम्हाला त्रास होणारच आहे. ते हँडल करता नीट आलं पाहिजे. माझ्या पण आयुष्यात अशा खूप वेळा येऊन गेल्या जेव्हा मी ते हँडल नाही करू शकले. When the pain is more, म्हणजे I have dealt with it. मग ते हार्टब्रेक असो किंवा करिअरला जोडून असो, मी ते सगळं घेतलं आहे. मी ते म्हणजे आपण कधी कधी म्हणतो ना की आपण आपल्या फ्रेंडसमोर असं वॉमिट करतो, तसंही केलं आहे. खूप टँट्रम्स पण केले आहेत. पण शेवटी I have come to this की काहीही परमनंट नाही आहे. ते परमनंट नव्हतं, आज मी जिकडे आहे तेही परमनंट नाही आहे. मग कशाला उगाच काहीतरी, तेही निघून गेलं ना, हेही निघून जाणार आहे, परत काहीतरी नवीन येणार आहे. सो बघायचं.
अंत असती प्रारंभ.
हो,
<laughs> वा, thank you so much Amruta, खरंच खूप छान वाटलं.
thank you so much Neelu.
आणि दोन हजार सव्वीसमध्ये आता अजून काय काय प्रोजेक्ट येणार आहेत तेही जाता जाता होणार आहे, खूप सारं आहे म्हणजे काय काय.
येणार येणार, सगळं सगळं होणार. हो हो हो.
आणि पुन्हा एकदा काही ॲक्शन रोल करणार इच्छा?
पुन्हा एकदा हो, म्हणजे काय ॲक्शन तर आता म्हणजे एक दार, छोटी खिडकी उघडली आहे, तर असं दार उघडायचं आहे, महाल उघडायचं आहे, असं आहे ते.
हां हां. <laughs> Thank you so much Amruta, keep rocking.
Thank you darling, thank you.
Thank you.